कराड तालुका मराठा बांधवांच्या वतीने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे स्वागत. मराठा बांधवांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना गावरान जेवणाची भेट. विद्यार्थ्यांच्या समस्यांविषयी केली चर्चा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे कराड तालुका मराठा समाजाच्या वतीने वारुंजी फाट्यावरील पेट्रोल पंपाजवळ स्वागत करण्यात आले. यावेळी मनोज जरांगे पाटलांना मराठा समाजाच्या वतीने गावरान जेवण, भाजी खरडा, भाकरी पोच करण्यात आली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना वेळ देऊन त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या. यावेळी मराठा बांधवांच्या वतीने विद्यार्थ्यांच्या समस्या मांडण्यात आल्या. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा तसेच ॲडमिशन घेताना याबरोबरच शिक्षण घेताना येणाऱ्या अडचणींविषयी मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांनी मांडलेल्या विद्यार्थ्यांच्या समस्या ऐकून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल असे सांगितले. यावेळी कराड तालुका मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.